ब्लॉगवाल ब्लॉगवाल्या आजीबाई पुस्तकसाठी सौ मामी पाँडिचेरी यांनी वसुधा चिवटे कविता केली आहे. कशी छान कविता आहे बघा. इकडे पूर्ण नाव पण आहे. अशी छान कविता आहे. असं आहे, वाचायला पण येते. तसेच इकडे पुस्तक असं आहे. इकडे असं पुस्तक आहे. ब्लॉगवाला आजीबाई दोन हजार अकरापासून दोन हजार पंधरापर्यंत ब्लॉग आहेत. किशोर कुलकर्णींचं पण लेख आहे. तसेच अर्पणपत्रिका पण आहे. दोन हजार पंधरामध्ये छापलं आहे. एकवीस मार्च गुढीपाडवा. वसु.